आज आपण करणार आहोत भाजीची चव वाढवण्याकरता गरम मसाला. त्याच्याकरता लागणारं साहित्य, गरम मसाल्याकरता लागणारं साहित्य: जावित्री, दालचिनी, दगडफूल, थोडेसे लवंग घेतल्या, मोठी इलायची, छोटी इलायची, काळी मिरी, शहाजिरं, फूल, धने घेतले एक वाटी, जिरं घेतला आणि तेजपत्ता घेतला. आता आपण हे सर्व गरम मसाले वेगवेगळे भाजून घेऊया. आधी आपण तेजपत्ता भाजून घेऊया. थोडं तेल टाकून घेऊया. तेल टाकून भाजून घेऊ. प्रकारे मी तेजपत्ता भाजून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. आता आपण धने भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेऊया. बघा, धने आपण लालसर भाजून घेतलेले आहे. आता काढून घेऊ. जावित्री पण भाजून घेऊया. कारफूल भाजून घेऊया. दालचिनी, दालचिनी पण आपण भाजून घेऊया. मोठी इलायची ती पण भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून घेऊया. छोटी इलायची ती पण भाजून घेऊ. लवंग, काळी मिरी, फूल, जिरा पण भाजून घेऊया. शहाजिरा, शाही जिरा भाजून झालेला आहे, तो पण काढून घेऊया. बघा, मी अशा प्रकारे थोडं थोडं तेल टाकून सर्व मसाले भाजून घेतलेले आहे. आता त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी मिक्सरच्या भांड्यात गरम मसाला बारीक करून घेतला आहे. बारीक केलेला गरम मसाला आपण काचेच्या बरणीत काढून घेऊया. बघा, गरम मसाला मी काचेच्या बरणीत भरून ठेवलेला आहे. तुम्ही हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता. हा गरम मसाला वर्षभर टिकतो आणि खराब होत नाही.